निरगुडसरच्या या अ, कृषी केंद्रामध्ये आज चार बालकांचा दुर्दैवी अ, शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला. त्याला चारी बाजूने कंपाऊंड असताना देखील ती मुलं अ, तारेच्या मधून आल्याचं इथे दिसत आहे आणि जे दोर खाली सोडलेला होता पाण्यात, तर तो त्याच्या आधारे ते खाली गेले असावे असं एक प्राथ प्रथमदर्शनी असं अ, घटनास्थळाला भेट दिल्यानंतर जाणवत आहे. आणि तो दोर ज्या खांबाला बांधलेला होता तो खांब तुटल्यामुळे त्यांना वर येण्याची जी संधी होती तर ती संधी त्यांना मिळाली नाही आणि दुर्दैवी त्या चौघांचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. चौघां चौघही मुलांचं अ, जे बॉडी आहे ते मंचर येथील रुग्णालयामध्ये आपण रवाना केलेलं आहे. त्या ठिकाणी इन्क्वेस्ट पंचनामा आणि अ, त्यानंतर त्यांचं पोस्टमार्टम होऊन त्यांची ती बॉडी त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यामध्ये आपण देणार आहोत.